Nashik मध्ये इमारतीच्या बांधकामासाठी खोदलेल्या खड्ड्यात तिघांचा बुडून मृत्यू झाला. मृत्यू झालेल्या रविवारपासून तीन मुलं बेपत्ता झाल्यानं पालकांकडून शोध सुरू होता. अग्निशमन दलाच्या मदतीनं पाण्यातून तिन्ही मुलांना बाहेर काढण्यात आलंय. Nashik च्या आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील ही घटना आहे. घटनेनं खळबळही माजली आहे. आडगाव पोलिसांकडून याबाबतचा अधिकचा तपास सुरू आहे. मृत मुलांची नावं आहेत साई गरड, साई उगले, साई जाधव अशी तीन मृत मुलांची नावं आहेत. प्रतिनिधी किरण ताजने आपल्याला या घटनेची अधिकची माहिती देत आहेत. किरण, नेमकं कशामुळं हा मृत्यू झालेला आहे?
मात्र खरं तर हे तिन्ही मुलं रविवारी सुट्टीचा दिवस होता आणि त्या सुट्टीच्या दिवसाच्या निमित्तानं ते जवळच असलेली जी बांधकाम साईट होती त्या साईटसाठी काही मोठा खड्डा खोदण्यात आलेला होता. तलावाचं रूप त्याला धारण झालेलं होतं आणि ते बघून त्या मुलांनी त्या ठिकाणी पोहण्यासाठीची ही कृत्य केलं आणि त्या सगळ्या दरम्यान त्या ठिकाणी असलेल्या काही वॉचमननी आणि काही नागरिकांनी देखील त्यांना हटकवण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र या मुलांनी त्या ठिकाणी उड्या घेतल्या, मात्र त्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. या सगळ्या दरम्यान त्यांनी बाजूला काढून ठेवलेले जी कपडे होते त्या कपड्यांवरनं या मुलांचा शोध लागलेला आहे. मुलं बेपत्ता झाली म्हणून पालकांनी आणि परिसरातील नागरिकांनी त्यांचा शोध घेण्याचं ठरवलेलं होतं. मात्र अशी सगळी एकूण परिस्थिती बघता सकाळच्या वेळेला या मुलांचा शोध लागला आणि अग्निशमन दलाच्या मदतीनं काही NDRFच्या जवानांच्या मदतीनं या सगळ्यांना त्या ठिकाणाहून बाहेर काढण्यात आलं. आता पुढील जी तपास आहे तो आडगाव पोलिसांकडनं केला जातोय. याबाबतचा गुन्हा दाखल करण्याचं काम देखील केलं जातंय. मात्र या सगळ्या दरम्यान तीन मुलांचा दुर्दैवी यामध्ये मृत्यू झाल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. माधुरी,
किरण, जे बांधकाम आहे तर ते बांधकाम नेमकं कशासाठीचं सुरू होतं?
रहिवाशी घरं त्या ठिकाणी तयार केली जाणार होती आणि त्यासाठीचा पायासाठीचं जे खोदकाम केलं जातं त्यामुळे कृत्रिम तलाव त्या ठिकाणी तयार झालेला होता आणि त्यामध्ये या मुलांनी पोहण्यासाठीची जे कृत्य आहे ते केलं आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे. कदाचित या मुलांना पोहता येत नसावा अशा स्वरूपाचा कयास देखील बांधला जातोय. आता आडगाव पोलिसांच्या तपासामध्ये नेमक्या कोणत्या बाबी समोर येतात, येत्या काळामध्ये नेमकी काय कारवाई केली जाते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. माधुरी.
किरण, धन्यवाद दिलेल्या अपडेटसाठी.